मंगळवार दिनांक 22 रोजी सायंकाळी तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्याने उदय विठ्ठल माळी, वय वर्ष 33, राहणार आरग, तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आज सोमवार दिनांक 28 रोजी माजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आरग येथे जाऊन माळी कुटुंबीयांची भेट घेतली आहे. त्यांचं सांत्वन करून त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं व माळी कुटुंबियांना मानसिक धीर दिला. या कुटुंबियांच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी मदत करू असं आमदार खाडे यांनी सांगितलं. घरातील कमावत्या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबासाठी राज्य शासनाकडून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचं आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिलं. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी, प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.